असेल या ठिकाणी कशा पद्धतीने आज त्या विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा करून सुद्धा त्या संदर्भामध्ये कुठलीही ठोस कारवाई नाही झाली. शेवटी आम्हाला रस्त्यावरती उतरून या ठिकाणी यांच्यावरती कारवाई करा, भ्रष्ट मंत्र्यांना घरी बसवा, यासाठी आज अनोखी असं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे ठाणे जिल्हा शिवसेना शाखेच्या वतीने. आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने आज कोणाचा पायपूस त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि या मंत्र्यांना सत्तेच्या लालसेपोटी या ठिकाणी सावरण्याचं काम हे सरकार करते. त्यामुळे या सरकारचा पहिला सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. तुम्ही बघितलं असेल सर्व जे मंत्री आहेत, आज तुम्ही बघितलं असेल आज आपण या ठिकाणी कायदा बनवला की या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल भोंदूगिरी त्या ठिकाणी चालू आहे आणि कशा पद्धतीने व्हिडिओ, मंत्र्यांचे व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झालेले आहेत. पैशाची बॅगा भरून हे मंत्री त्या ठिकाणी कोणालाही न घाबरता त्या ठिकाणी केलेले आहेत. आज त्या त्या- त्या तुम्ही बघितलं असेल जळगावमध्ये त्या ठिकाणी एवढं मोठं पैशाचं घबाड सापडलं, त्या ठिकाणी सुद्धा कारवाई झाली नाही. या ठिकाणी आज या ठाण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल मुख्यमंत्री या ठिकाणी होऊन गेलेले आहेत, आज उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, परंतु या ठाण्याची अवस्था कशी झाली आहे तुम्ही बघितलं असेल. आज सबंध सर्व ठिकाणी डान्स बार या ठिकाणी चालू आहे. आज त्या लहान मुली या ठिकाणी आल्या होत्या, शाळेतल्या मुली या तुम्ही बघितलं असेल दगडी शाळेच्या जवळ बाजूला महानगरपालिकेची शाळा, बाजूला 6 शाळा आहेत त्या ठिकाणी आहेत आणि तरी सुद्धा हा बार ठाण्यामध्ये जवळजवळ 16 बार या ठिकाणी चालू आहेत. ड्रग्जचा व्यापार त्या ठिकाणी चालू आहे, गल्लोगल्ली त्या ठिकाणी ड्रग्ज मिळते. आणि अशा परिस्थितीमध्ये आज पोलिसांवरती सुद्धा ताण आहे. पोलिसांवरती दोष देऊन उपयोग नाही, कारण सर्व पोलीस बांधव आमचे त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करण्यामध्ये आहेत, पण तो बंदोबस्त न करता आज या ठिकाणी जनतेच्यासाठी, सुरक्षिततेसाठी या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी एक अनोखी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी करू. मंत्री बोलणार कोण आहे? पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जन आक्रोश आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. लोक रस्त्यावरती उतरून या ठिकाणी आंदोलन करतायत, ते यासाठीच की या मंत्र्यांचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींना फसवलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल आज शेतकरी हवादिल झालेले आहेत, आत्महत्या होत आहेत, तरुण मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या नाही आहेत. आज तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी ड्रग्ज मिळत आहेत. आज संबंध लेडीज डान्स बार त्या ठिकाणी चालू आहेत. आज तुम्ही बघितलं, शहरातली विकासाची कामं त्या ठिकाणी ठप्प झालेली आहेत. आज तुम्ही बघितले असेल, घोडबंदरला वाहतूक कोंडी, आज गेले 2 वर्ष तिथले नागरिक त्रस्त झालेले आहेत. आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी फक्त स्वतःचे खिसे भरण्याकरता खड्डे बुजवण्याचं नाटक त्या ठिकाणी करतायत. आणि तुम्ही बघितलं असेल, एक महिन्यापूर्वी हे खड्डे बुजवले होते, कुठलं तरी टेक्निक वापरलं होतं म्हणजे, आणि ते परत आता दुसरं टेक्निक वापरणार. आणि टेक्निक वापरणारे मला वाटतं लाडके कॉन्ट्रॅक्टर या ठाण्यातलेच आहेत, त्यांचेच कच्चे बच्चे आहेत. आणि असं असताना ही सबंध भ्रष्टाचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महानगरपालिकेची आता अवस्था अशी करून ठेवलेली आहे की झाकण बदलायला पैसे नाहीत. आज मॅरेथॉन सारखी स्पर्धा गेले 6 वर्ष केली नव्हती आणि त्या मॅरेथॉनला किती लोक हजर होती. पूर्वी या मॅरेथॉन कुठल्या प्रमाणात होती, ठाणे जिल्ह्यासाठी व्हायची आणि या ठाणे जिल्ह्यातले आमचे आदिवासी भूमिपुत्र ह्या त्यामध्ये सहभागी व्हायचे. आज ही सर्व बक्षिसं कुठे गेली? बाहेर महाराष्ट्रामध्ये गेली. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल, कोणाला काय पडलेली नाही, स्वतःची फक्त त्या ठिकाणी खिसे भरायचे. आणि आज ज्या परिस्थितीमध्ये हे चालू आहे, मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते. आणि आज हा रस्त्यावरती आलेला जन आक्रोश आहे आणि या जन आक्रोशाला बद्दल त्या ठिकाणी कुठली कारवाई नाही केली तर लोक रस्त्यावर उतरतील आणि मंत्र्यांना त्याचा जाब विचारतील.